ओ ताई, कुठे गया? तिकडे या ना.
हा बहीण, वनू वनू थांब, बशी घे तोपर्यंत. या दोन चार भांडा घसना तर थोडा घशीन लगेच येस.
चालेल ना ताई, बसस ना मी तोपर्यंत. कितलं गरम होई राहिना, माय माय माय. पाणी बिणी हेच वाटस. काय हो ताई, काय पाड?
काय नाही व, ते जराशी कब्बशी होती, तिचे तीच फुटी गई.
असे का?
काय हो सविता, काय म्हणस?
काय नाही ताई, म्हणून तुमले भेटाले, आवराई निवराई गय. म्हणतो चला ताईकडून एक चक्कर मारी येऊ, तर तुम्हालाच काम चालू होतात, त्यामुळे बशी गिदा मग मी.
अशी चांगलं काय हो का मग?
ना हो ताई.
हा.
मी काय म्हणस, काल दिन मस्त तुम्ही पुरणपोळ्या काय होती ना हो?
मग बहीण काय यात ना, पार वातड्या वई ग्यात त्या.
अहो ताई, म्हणा कनी पुरण खराब होतं, तर ते सर्व पुरण बाहेर निघी गे, फक्त ते मैदानच पचकर आहे ना तेवढं, दुसरं काहीच नाही. मी काय म्हणस, मला पुरणपोळ्या देशात का दोन तीन?
मग गी जायस ना बहीण, गण चार पाच पोळ्या पडेल शे, एक दोन पोळ्या गी जाय, आमना आटे बी काय कोणी खात नाही.
बशी घ्या ना ताई, उभ्या काय शेत तुम्ही?
हा ना माय, बसस ना.
मग ताई, बाकी काय चालणार तुम्हाला?
हाऊस उद्योग बहीण, सकाळी उठा, कपडा धुवा, भांडा घसवा, फरची पुसवा, दुसरं काय शे? तेच तेच तेच. माणूस फार कटाई जात बाई ते काम करी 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 करी. पार कंबरना सत्यानाश वई ग्या.
आई आई, काय करतीस ताई मग? जे काम शे ते करणंच पडी, थोडी दुसरी कोणी येणार शे कराले.
काय करस बा मग आता, करणं तर पडेच नाही का?
अक्का, मी काय म्हणस?
काय म्हणस म्हण.
अहो अक्का, काल दिन आखाजी होती, मग काही पुरणपोळ्या, खीर, आबू आंबाना रस, भज्या, कुरडया, पापड, ते तर काहीच नाही शे बाई, पुरा अक्का डब्बा खाली होई जायला शे, पार सुपडं साफ होई गये ना. शे का नाही काही उरेल बिरेल?
मग शे ना, तू नीट चापला का? त्या वरल्यांग ना डबा मा शे पाय, तर ते सर्व ठेल शे, कुरडया, भज्या, पापड काय होते ते सर्व ठेल शे. आणि फ्रीज मा आहे पाय, खीर आणि आंबाना रस पाय फ्रीज मा.
काय हो ताई?
हा.
तुम्ही म्हणती सामना घरात पुरणपोळ्या कोणी खात नाही, पुरणपोळ्या कोणी खात नाही. सोन्याले ते भलताच आवडतीस पुरणपोळ्या.
त्याला कनी मनमा म्हणा तो खास तो. अशा नाही तर हात बी लावत नाही पुरणपोळ्या. तुम्ही काहीच काळजी कर नका, गी जा.
काय चावस अक्का, माले पुरणपोळी जर राहिनी तर पुरणपोळी शिवाय होत नाही. आणि मन राहिनी पुरणपोळी एखाद दिवस खास म्हणे.
वय रे, तू उगार राही ना.
अक्का, पाहिजे तर माले कुठे ठेल शे?
तुले सांग ना रे एक टाइम कुठे ठेल शे. त्या वरल्या ना डबा मा पाय ना, तू चापला ना पत्ता नको, वर्दळ वर्दळ चावळत बसस फक्त. वय तर ते पाय, शे पाय.
अहो अक्का, एक तास पासून मी पाय राहनो, मला काय सापडे बी नाही राहनो. पाय बाई अक्का, कुठे ठेल शे तू ना हात गाईस तू. मला तर काय माहिती नाही कुठे ठेल शे तू. द्या ना ताई त्या सोन्याले पैसा, पोऱ्याले भूक लागेल शे. पाय वा अक्का, पाय ना वा.
वय रे, नीट पाय वय ना, त्या डबास मा पाय ना, सुद्यात बिद्यात पाच जाय जरासं वय.
सविता, मी काय म्हणस, काही घेस का चहा पाणी काही घेस का?
नाही बरोबर ताई, आता एवढ्यात जेवण बिवण करी म्हणू. चला म्हणता ताईकडे जाऊ, काय चाललं काय नाही. तेवढा करता गेलो होतो आणि पुरणपोळ्या घेण्या होत्या, ते घेसन जाऊतच म्हटलं.
मग सरबत बिरबत घे ना काही, काहीतरी घे. वणी तर वानिशान काहीतरी घे, थंड बिंड काहीतरी.
नाही नाही आक्का, पोट शे ना एकदम गच्च बी जायचे, काही जावाले जागा नाही. आक्का, सापी नाही राहणार नाव.
माय व, या पोऱ्यानं बी काय करशे काय माहिती.
तर भाऊसवन, काल दिसने आखाजी एकच नंबर गई. अजून बी पुरणपोळ्या, भज्या, कुरडाया, पापड सर्व उरेल शे. तर भाऊसवन, तुम्हाला बी उरेल होते ना तर कमेंटमा सांगा. आणि भाऊसवन, तुमले जर आपला व्हिडिओ आवडणार आहे ना, फक्त व्हिडिओला लाईक कर द्या, लाईक. बॅक निघा आणि तटे सबस्क्राईब नावनं ऑप्शन शे, तर ते क्लिक कर द्या, जेणेकरून काही बी आपला जर नवीन नवीन व्हिडिओ येते ना तर तुम्हाला ती नोटिफिकेशन म्हणजे तुम्हाला मेसेज तर्फे ती व्हिडिओनी लिंक भेटत जाई. म्हणजे उदाहरणार्थ आम्ही व्हिडिओ आता टाका 1 वाजे 1 मिनिटाले, उदाहरणार्थ आपला व्हिडिओ दररोज 7 वाजता कंप्लीट संध्याकाळी राहतच भाऊसवन, त्यामुळे तुम्ही आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि 7 वाजता आपला व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला लगेच एक नोटिफिकेशन मिळेल, त्या नोटिफिकेशनद्वारे तुम्ही लगेच आपला व्हिडिओ पाहू शकता भाऊसवन. तर तुम्ही सबस्क्राईब करेल होई तर भाऊसवन आताच बॅक निघा आणि सबस्क्राईब ऑप्शन होई ahiranivideo नाव खाल, तर ते फक्त सबस्क्राईब करी द्या, जेणेकरून तुम्ही पहिले पण सांगा की नोटिफिकेशन मिळते, नोटिफिकेशन मिळेल तर तुम्ही आपला भारी भारी दररोज एक व्हिडिओ कंपल्सरी राहस, तर ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि भाऊसवन, आजपर्यंत आपण बराचसा 120 ते 130 व्हिडिओ आपला चॅनल आज टाक्या जायचे भाऊसवन. तर कमीत कमी तर 7 ते 8 महिना आपला चॅनल होतो ना भाऊसवन. तर तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की आपला अहिराणी माणूस एक पुढे जाई ना तर त्याला पुढे जाई ना तर तुम्ही त्याला मदत करा. तर भाऊसवन, तुम्ही आपला अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिले नसतील, आखाजीना व्हिडिओ या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये येईल, तर ते क्लिक करून पाहिजे किंवा बॅक जायचं होमवर आपला अहिराणी चॅनल होमवर तर ते बराचसा व्हिडिओ दिसतील. तर ते होमवर गेल्यानंतर व्हिडिओजमा जा, व्हिडिओजमा गेल्यानंतर आपला 2 नंबर व्हिडिओ ahiranivideo. तर ahiranivideo ना खाल लगेच आखाजीना, आखाजी काहीतरी टायटल छे, तर ते टायटल क्लिक करा आखाजीना व्हिडिओ छे. तर त्या टायटल क्लिक केल्या गेल्यानंतर आपण आपला व्हिडिओ पाहू शकता. तर तो व्हिडिओ पूर्ण पहा, त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि भाऊसवन, आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करा अजिबात विसरू नका. व्हॉट्सअपवर आपला ग्रुप होते ना, तो होतं काही बी असेल ते तसे फक्त आपला व्हिडिओ पाठवू द्या भाऊसवन. तर तुम्ही आपला चॅनल नवीन असाल तर परत एकदा व्हिडिओ लाईक करा आणि भेटूत भाऊसवन पुढला एक नवीन व्हिडिओमध्ये. जय खानदेश.